महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी जयवंत पाटील यांची निवड झाली. यासाठी नुकतेच मिरज शहर येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सोसायटीचे सर्व सचिव उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना बाळासाहेब होनमोरे म्हणाले की सचिव हा सोसायटीचा आत्मा आहे. कित्येकदा कर्जासाठी याद्या वेळेत घातल्या जात नाहीत म्हणून तक्रारी आमच्याकडे केल्या जातात. यावेळी सचिव काम करत नाही अशा तक्रारी असतात. मात्र आम्ही प्रथम सचिवांना विश्वासात घेऊन नेमके काय कारण आहे हे जाणून घेतो. कित्येक सचिवांना तीन, चार, पाच सोसायट्या हाताळाव्या लागतात. त्यांची काय अवस्था होते हे मी चांगलेच जाणून आहे. आपल्या भागामध्ये विविध पिके असल्याने हा गोंधळ उडतो. सचिव संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले जयवंत पाटील हे काम आणि संघटन चांगल्या पद्धतीनं करू शकतात. महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याचे नाव करतील. हे चांगले पद चांगल्या कामासाठी वापरतील, सचिवांच्या अडचणी सोडवतील याची मला खात्री आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं. चालू वर्षी अति पावसामुळे द्राक्ष बागेची शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. द्राक्षाला पीक येईल का नाही याची शंका आहे. इतर पिके अति पावसानं वाया गेली. सोसायटीचे घेतलेले कर्ज कसे फेडायचे या चिंतेत शेतकरी आहेत. याचवेळी बोलत असताना मला राजकारण करायचं नाही, पण आपल्यातला एखादा प्रतिनिधी मुंबईत गेला तर मी तुमचा प्रतिनिधी म्हणूनच काम करीन. मी आमदार झालो तर प्रत्येक सचिवाला आपण आमदार झालोय असं वाटलं पाहिजे, असे म्हणाले. सचिव संघटनेच्या वतीनं दिवाळीला दोन पगार बक्षीस मिळावेत अशी मागणी जिल्हा बँकेकडे करण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सचिव संघटना जयवंत पाटील, व्हाईस चेअरमन सचिव पतसंस्था सांगली भगवान मोहिते, जनरल सचिव सांगली जिल्हा सं सचिव संघटना सर्जेराव मोरे, सांगली जिल्हा बँकेचे तालुका विभागीय अधिकारी सुनील तांदळे, सहाय्यक सचिव मिरज तालुका देखरेख संघ बाबूराव माने आणि कुंभार यांच्यासह सर्व सोसायटी सचिव आणि मान्यवर उपस्थित होते.
तर मी अगोदरच सरांची घोषणा करून मोकळा झालो असतो. सर, तुम्ही चिंता करू नका, जिथं जयंत पाटील तिथं आम्ही, जिथं जयंत पाटील तिथं तुम्ही. आमचा मिरज तालुक्यातला सर्व गट सचिव हा जयंत पाटील होनमारे सर म्हणून आणि जयंत पाटील म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही कायम ठाम राहू, एवढीच तुम्हाला ह्या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो.
पहिल्यांदा अति पाऊस झाला, त्याच्यामध्ये थोडेसेच बागा वाढ जगल्या. आता लाखो रुपये शेतकऱ्यांनी कर्ज घेतलंय आणि ते कर्ज आता कसं फेडायचं जयंत पाटील साहेब, ही खूप मोठी अडचण आता शेतकऱ्यांच्या पुढे असणार आहे. आणि आता आमचा बँकेचा तगादा लागणार आहे की वसुली करा, वसुली करा. पहिल्यांदा लोकसभा आणि विधानसभेचे इलेक्शन या मार्चच्या अगोदर काहीतरी निर्णय होईल आणि सूट मिळेल काय, कर्ज माफी मिळेल काय, ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पैसे भरले नाही.
त्याच्यानंतर आता अडचण झाली द्राक्ष बागेच्या अजून छाटण्या झाल्या नाही. मोठ्या प्रमाणात आमच्या मिरज तालुक्यामध्ये द्राक्षाला कर दिलेला आहे. पश्चिम भागात थोडासा विषय वेगळा आहे, पण पश्चिम भागामध्ये सुद्धा मुळ्या कुजव्यासारखा रोग यायला लागला आहे. मुळ्या म्हणजे वाढेन झाल्या, मुळ्या फुटल्या आणि त्याच्यामुळे ऊसाची म्हणावं तशी वाढ झाली नाही. त्याला उतारा किती मिळेल ते माहीत नाही. त्यामुळे सोसायटीचे वसुलीची खूप अडचण आहे. तर मी निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे की आपल्याला जरा डिसेंबरपासूनच फिरवाफिरवी करता येईल का, काय करता येईल का, तो विषय महत्त्वाचा असणार आहे. जर आपल्याला दिवाळीपासूनच जर फिरवाफिरवी करता आली व्याजाबरोबर तर ते सुद्धा करायला तुम्हाला मी अधिकृत पण अनऑफिशियल निरोप द्यायची व्यवस्था करू. अधिकृत तुम्हाला सांगलं जाईल की असं असं करा, कारण त्यामध्ये बँकेचा तोटा नाही, सोसायटी तोटा नाही, झाला तर फायदा आपल्या शेतकऱ्यांचा होणार आहे आणि ते करणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही काम करत असताना आता एक कदम वगैरे आहे, मला सगळे माहिती आहे, सगळे सचिवांचे सगळ्यांचे नावं मला माहिती आहे की मला यांचे साहेब फोन येतात आणि साहेब आमचे ही अडचण आहे असं सांगतात. कारण मी असा आहे, मी दुवा आहे, मी जिल्हा बँक डायरेक्टर म्हणून कधीच हक्काने काम करत नाही. पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो, मी हे सोसायटीचे आमचे सभासद आणि सचिव आणि जिल्हा बँकेचा मी दुवा आहे. मला काय असेल मला सांगतात, मी यांना डायरेक्ट सांगतो असं करतो. आणि मला खरोखर अडचण आली तर माझे या साहेबांना सुद्धा काय फोन असतात, या साहेबांना सुद्धा महिन्यात माझे चार फोन असतात, साहेब या अडचण आहे, ह्याला काय करा, ह्याला माफ करा, असं असतं. एवढं तुम्ही चांगले काम करत आहात आणि माझं एक खात्री आहे, म्हणजे ठामपणे जिल्हा बँकेमध्ये माझ्यासारखा एक सामान्य संचालक सांगू शकतो की ग्रासरूटची काय परिस्थिती आहे. आज जिल्हा बँक म्हणजे आमदार आणि खासदार, साखर कारखाना, सूतगिरणीचे चेअरमन, कारखान्याचे चेअरमन, आमदार, खासदार तिथं डायरेक्टर असतात. तिथं खालच्या लेवलच्या सचिवांचं काय हाल होतं, चार चार पाच पाच सोसायट्या माझ्या सचिवाला असतील तर काय होतंय. विदर्भ मराठवाड्यामध्ये ठीक आहे, एका एका शेतकऱ्याचे दोन दोनशे दीड दोनशे एकर जमीन असते आणि त्यात बाजरी नाहीतर ते धान नाहीतर फक्त कापूस ह्याच्याशिवाय दुसरं पीक नसतं. एकदा घाटी यादी घातली कोण बघायला लागत नाही. पण आपल्याकडे अनेक नमुन्याचे पीक आहे. अगदी भाजीपाला, फुलशेतीपासून द्राक्षबागा, डाळिंब आहे, सफरचंद आहे, पानमळे पण आहे. पानमळामध्ये तिकडे काय विदर्भ मराठवाड्यामध्ये नाहीच होणार. अशा परिस्थितीमध्ये आमचे शेतकरी आणि सचिव काम करत असताना त्याला येणाऱ्या अडचणी ते मला माहीत. त्यामुळे जास्त सोसायट्या जरी इथं कमी असतील, तीन चार सोसायटीमध्ये सुद्धा लोड आहे.